नमस्कार, रायगड भूमी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कुस्ती पैलवान ऋुषीराज बाळाराम पाटील याचा 12वा वाढदिवस साजरा करण्यात आला. पनवेल तालुका रोहिंजन गावातील छोटा कुस्ती पैलवान कमी वयातच त्याने पनवेल तालुका, कल्याण तसेच ठाणे जिल्ह्यात जाऊन कुस्तीच्या आखाड्यातून विजय प्राप्त करून मेडल मिळवून पंचक्रोशीत नाव कमविलं आहे. वडिलांचा वारसा पुढे नेत त्याने येणाऱ्या पिढीला सुद्धा यातून संदेश दिला आहे. त्याचे वडील बालाराम पाटील याने सुद्धा अनेक बॉडी बिल्डर स्पर्धेत नाव कमविलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ऋुषीराज पाटील या छोट्या वयात केलेल्या कमाईची सर्वत्र कौतुक होत आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याचे मित्रपरिवार व कुस्ती पैलवान यांनी त्याचा वाढदिवस केक कापून व फळे वाटून साजरा केला. नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.